आज या ठिकाणी जागर ज्ञानेश्वरीचा या उपक्रमातील हे पुष्प गुंफण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सर्वप्रथम मी महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच मराठी विभाग प्रमुख माझे गुरुवर्य डॉक्टर सोनवणे सर या सर्व गुरुस्थानी व्यक्तित्वाला वंदन करतो. मागील 2-3 सत्रापासून अध्याय दुसरा यावरती आपण या ठिकाणी विवेचन ऐकतो आहोत. खरं तर हे विवेचन ऐकताना जसं आपण टीव्हीवरती मालिका पाहतो, मालिका जशी वेगवेगळ्या खंडामध्ये असते तसे हे वेगवेगळे पुष्प आपण मागच्या भागाशी जोडले पाहिजे, म्हणजे त्याची आशयाची जी अखंडता आहे ती आपल्या लक्षात यायला सोपं होईल. प्रत्येक वेळी एक नवा निरूपणकार या ठिकाणी येतो आणि मग तो त्याच्या मतीनुसार आकलन आपल्यासमोर मांडत असतो. म्हणून त्या व्यक्तिपरत्वे हा आशय वेगळा आहे असं आपण डोक्यात घेऊ नये, तर त्याची आशयाची अखंडता आपण जपली पाहिजे. दुसऱ्या अध्यायामध्ये भगवद्गीतेचे 72 श्लोक आणि 375 माऊलींनी निरूपण केलेल्या ओव्या आणि त्या ओव्यांमधल्या ओवी क्रमांक 201 ते 300 या आशयाच्या अनुषंगाने आज मी आपल्यासमोर माझे जे काही बोबडिया बोल आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर मी माझ्या पहिल्या पुष्पाच्या वेळी असं म्हटलं होतं की मला घरात बरीच मोठी वारकरी संप्रदायाची पार्श्वभूमी आहे, पण मी या ज्ञानेश्वरीच्या ज्ञानसागराच्या काठाभोवतीच फिरत होतो. मी 7-8 पारायणं केली असतील लहानपणापासून, जेव्हा संधी मिळेल तेव्हा, पण मी त्या सागरात कधी उतरलो नव्हतो. मला या उपक्रमाच्या निमित्ताने त्याच्या आत उतरायला भाग पाडलं गेलं. ते खरं तर आपल्याला भागच पाडावं लागतं. आपल्या मनात इच्छा खूप असते पण वेळ नसतो आपल्याकडे. म्हणून या निमित्ताने मी सर्व आयोजकांचे, विशेषतः अग्निहोत्री सरांचे आभार व्यक्त करेल की मला त्या निमित्तानं थोडंसं आत जाण्याची संधी मिळते आहे.
या अध्यायामध्ये असं म्हटलं जातं की भगवद्गीतेचा दुसरा अध्याय हा संपूर्ण गीताचा जो सार आहे त्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तो अशा अर्थाने आहे की याला आपण सांख्ययोग असंही म्हटलेलं आहे आणि कर्मयोग असंही म्हटलेलं आहे. आता मनाने खचलेल्या आणि मनाने शस्त्र खाली ठेवून त्राण गळून गेलेल्या अर्जुनाला श्रीकृष्ण वेगवेगळ्या युक्त्या करावून समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत की तुला जे काही वाटतं आहे ते ते नाहीच आहे, तुला अजून सत्याचं ज्ञानच झालेलं नाही आणि त्यामुळे तुझ्या मनामध्ये वेगवेगळे संशय, वेगवेगळे भ्रम, वेगवेगळे नातेसंबंध, म्हणजे ह्या सगळ्या भौतिक जीवनाच्या ज्या गोष्टी आहेत या भौतिक जीवनाचा तू फार विचार करत आहेस आणि म्हणून तुला हे सगळे प्रश्न तुझ्या मनात उपस्थित होत आहेत. आणि या सगळ्या गोष्टी समजावून सांगण्यासाठी श्रीकृष्ण त्याला वेगवेगळी उदाहरणं देऊन सांगतात. आता तुम्ही म्हणजे साधारण असा प्रश्न पडेल की एकदा सांगितलं तर ठीक आहे ना, मग एवढ्या वेळेस का वारंवार वारंवार तेच सांगत राहायचं? म्हणजे मागच्या बऱ्याच सत्रापासून, म्हणजे पहिल्या अध्यायाच्या सुरुवातीपासूनच तुम्ही हे ऐकताय की अर्जुन युद्धासाठी निघालेला आहे, रणभूमीवरती मध्यात त्याचा रथ जाऊन पोहोचलेला आहे, त्याने शस्त्र खाली ठेवून दिलेलं आहे, त्याला सगळे आप्तस्वकीय गुरु बंधू दिसतायत आणि त्यामुळे तो लढण्याला नकार देतो आणि श्रीकृष्ण त्याला समजावून सांगताय. आता हे मागील बऱ्याच सत्रापासून आपण ऐकतो की समजावून सांगतायत, समजावून सांगतायत. तर अर्जुनासारख्या एवढ्या मोठ्या शूर योद्ध्याला इतक्या वेळा समजावून सांगणं म्हणजे आपल्याला थोडासा प्रश्न पडू शकतो. त्याचं उत्तर असं आहे की श्रीकृष्ण केवळ समजावून सांगत नाहीये, तर सत्याचं ज्ञान करून देत आहेत, सत्याची ओळख करून देत आहेत. आणि आपल्याला एक साधी गोष्ट माहीत आहे की मी मागच्या माझ्या सत्रातही ते उदाहरण दिलं होतं की रस्त्यावरती किती दगड असले आणि आपल्या पायात जर चांगला बूट असेल तर आपण चांगल्यापैकी तो रस्ता पार करू शकतो. पण त्या दगडांमधला एक बारीकसा खडा जर आपल्या बुटाच्या आत असेल तर आपल्याला चालता येत नाही. म्हणून आपल्या मनामध्ये आणि मनाच्या बाहेर, मनात एखादी गोष्ट बसली तर त्या व्यक्तीला समजावून सांगण्यासाठी आणि त्या गोष्टीपासून त्या व्यक्तीला वेगळं करण्यासाठी बराच मोठा काळ लागतो.
म्हणून अर्जुनाची सुद्धा अशीच अवस्था आहे. मनात भौतिक जगाविषयीचं जे ज्ञान आहे ते भौतिक जग अर्जुन विसरायला तयार नाहीये आणि श्रीकृष्ण त्याला सत्याची ओळख करून देण्याचा प्रयत्न करत आहे. या अनुषंगाने जो विवेचनाचा भाग आहे तो आपण या ठिकाणी आज घेतलेला आहे. या 100 ओव्यांमध्ये महत्वाची काही 2-3 सूत्र येत आहेत. त्यातलं पहिलं सूत्र म्हणजे स्थितप्रज्ञता. आता ही स्थितप्रज्ञता काय आहे? म्हणजे जोपर्यंत आपण मानसिक आणि भावनिक दृष्ट्या संतुलित होत नाही तोपर्यंत आपल्या ठिकाणी स्थैर्य प्राप्त होत नाही. आणि आपल्या बुद्धीला जर स्थिरता प्राप्त झाली नसेल तर मग आपण कुठल्याही छोट्या मोठ्या भावनिक गोष्टींमध्ये गुंतत जातो. आणि जोपर्यंत ही भावनिक संतुलन आपल्याला साधता येत नाही तोपर्यंत आपण षडरिपूवरती नियंत्रण मिळवू शकत नाही. आणि षडरिपू हे मूळ दुःखाचं कारण आहे. आणि आज जे काही दुःख आपल्या पदरी पडत आहेत ह्या सगळ्या दुःखाचं मूळ कारण आपल्या ठाई असलेले षडरिपू आहेत. मग त्यामध्ये लोभ असेल, क्रोध असेल, मोह असेल, मत्सर असेल, माया असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्या घेऊन चाललोय. आणि श्रीकृष्ण अर्जुनाला ह्या सगळ्या गोष्टीपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करतात. आता बऱ्याच जणांच्या डोक्यात हाही प्रश्न असेल की हे खरंच घडलं होतं का, मग अर्जुन होता का, कृष्ण होते का? आपल्याला या गोष्टीकडे लक्ष देण्याची अजिबात गरज नाही. आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की दोघांमधला संवाद आणि त्या संवादामधलं आपल्या जीवनासाठी काय महत्वाचं आहे. कारण सुखी आपल्याला व्हायचं आहे. मग श्रीकृष्ण होते काय, अर्जुन होता काय, महाभारत घडलं काय नाही घडलं काय, आपल्याला काय घेणं देणं नाही. म्हणजे आपली बौद्धिक उंची त्या विषयावरती वाद करणे इतकी नाहीये. म्हणून आपण त्याच्याकडे न जाता आपल्याला काय मिळू शकतं, आपला काय फायदा इथं होऊ शकतो. कारण प्रत्येक माणूस प्रत्येक कृती ही आनंदासाठी आणि समाधानासाठी करत असतो. मग आनंदी जर व्हायचं असेल तर मी काय केलं पाहिजे? कारण आपल्याकडे शरीरासाठी भौतिक गोष्टी बऱ्याच प्रमाणात उपलब्ध आहे. अभ्यासक्रमामध्ये पण शारीरिक आणि बौद्धिक या दोन घटकावरती जास्त भर दिला जातो, पण मानसिक गोष्टींवरती फार कमी भर दिला जातो. आणि जी सर्वांगीण विकासाची संकल्पना असते एक कुठल्याही व्यक्तीच्या, ती तीन गोष्टीवरती अवलंबून असते, त्याचं मन, मस्तिष्क आणि त्याची शारीरिक मजबूती, म्हणजे बुद्धी, भावना आणि मन ह्या गोष्टी आहेत. मग त्याच्यामधली शरीर आणि बुद्धी या जर शिक्षणातून विकसित होत असेल तर मग मनाचं काय? मनासाठी कुठले अभ्यासक्रम आहेत का? कोणतेही अभ्यासक्रम उपलब्ध नाही. भाषेच्या अनुषंगाने आपल्याला मनाचा विकास करावा लागतो आणि जर मन विकसित झालं नाही तर मग आपल्या सर्वांगीण विकासामधली एक बाजू कमकुवत आहे आणि ती बाजू कमकुवत असेल तर आपण सर्वांगीण विकसित होत नाही, आपण मानसिकदृष्ट्या पंगू होतो. आणि म्हणून ज्ञानेश्वरीचं महत्त्व आज एवढं जगामध्ये आजपर्यंत का आहे? 12व्या शतकापासून ते आज 21व्या शतकापर्यंत ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथाला लोकांनी डोक्यावरतीच का ठेवलेलं आहे? आपल्यासारखे दोन चार असतील जे भक्तिभावनेने करत असेल, पण सगळेच लोक भक्तिभावनेने करतात असं नाही. त्याच्यामधलं काहीतरी रहस्य त्यांना कळलेलं आहे आणि ते रहस्य हेच आहे की ते तुम्हाला या सगळ्या भौतिक गोष्टीच्या जगापासून आनंद कसा मिळवायचा, तोही शाश्वत आनंद या दृष्टीने आपल्याला ते हा ग्रंथ प्रबोधन करणारा आहे. म्हणून त्या दृष्टीने श्रीकृष्ण अर्जुनाला वेगवेगळ्या युक्त्या करून समजावून सांगतात. मग आता या 100 ओव्यांमध्ये स्थितप्रज्ञता हा मुख्य धागा त्याच्यामध्ये येतो, जो की सगळ्याच व्यक्तींसाठी सुखी जगण्याचा पहिला मार्ग आहे. स्थितप्रज्ञता म्हणजे नेमकं काय? आपल्या वाट्याला कितीही सुख आलं, कितीही दुःख आलं तरी आपण कोलमडून जाता कामा नये. स्थिर आपल्याला राहता आलं पाहिजे, डोंगरासारखं स्थिर राहता आलं पाहिजे. कितीही ऊन पडलं, कितीही वारा आला, कितीही पाऊस पडला तरी डोंगर स्थिरच आहे. आपल्याला झाडासारखं राहता आलं पाहिजे, आपल्याला नदीसारखं, पाण्यासारखं राहता आलं पाहिजे. आपल्याला म्हणजे काय, आपल्याला आपलं मन तसं ठेवता आलं पाहिजे. तुम्ही मला तर आम्ही झाडासारखं राहतो, डोंगरासारखं राहतो. आपल्या मनावरती आपल्याला नियंत्रण मिळवायचं आहे. आणि मग अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण होणारे संशय, निर्माण होणारे भ्रम हे कशामुळे निर्माण होत आहेत? तर अर्जुनाचे इंद्रिय जे आहेत ते इंद्रिय ताब्यात नाहीये आणि म्हणून वेगवेगळे भ्रम निर्माण होत आहेत. म्हणून स्थित प्रज्ञता प्राप्त करण्याचा पहिला मार्ग कोणता असेल तर तो आहे इंद्रियांवरती नियंत्रण आपल्याला मिळवता आलं पाहिजे. मग आता इंद्रियांवरती नियंत्रण कसं मिळवणार आपण? बघा, आपल्याकडे एक लोकोक्ती प्रसिद्ध आहे, लोकांतात एकांत साधता येणं हा फार मोठा गुणधर्म आहे. तुम्ही हजार लोकांच्या मध्ये जरी बसलेले असाल तरी तुम्हाला एकांत साधता आला पाहिजे. आता हल्ली उलट जग चाललं आहे, लोकांतामध्ये एकांत आहे पण तो मोबाईलच्या सोबत आहे, आभासी एकांत आहे. तो एकांत हा अंतर्मुख करणारा नाही, तो एकांत तुम्हाला आत्मस्वरूपाकडे घेऊन जाणारा नाही. म्हणून अलीकडच्या काळात होणारा एकांत हा एकांत नसून तो एकटेपणा आहे. एकटेपणा हा तुम्हाला समाजातून बाजूला घेऊन जातो, तुम्हाला तुमच्यापासूनही बाजूला घेऊन जातो आणि शेवटी फक्त निराशाच आपल्या पदरी येते. म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की इंद्रियांवरती नियंत्रण आपल्याला मिळवता आलं पाहिजे. मग त्याच्यासाठी माऊलींनी एक फार सुंदर उदाहरण वापरलेलं आहे. ते कासव जे आहे ते कासव संकटाच्या वेळेला त्याचे इंद्रिय त्या कवचाखाली घेऊन टाकतं. आता इथं कृती ही आहे, पण इंद्रियाचं नियंत्रण कासवावरती नाहीये, कासवाचं नियंत्रण इंद्रियावरती आहे. तसं माणसाचं आहे. माणसाला स्वतःच्या षडरिपूंवरती नियंत्रण मिळवता आलं पाहिजे, इंद्रियांवरती सुद्धा नियंत्रण मिळवता आलं पाहिजे. महानुभाव संप्रदायामध्ये या इंद्रिय नियंत्रणावरती अतिशय टोकाची विधानं वापरलेली आहेत. म्हणजे एका झाडाखाली एका तासापेक्षा जास्त वेळ बसू नये, तोरण बांधली या दारावरती भिक्षा मागू नये. का मागू नये? तुम्ही म्हणा सर काय फरक पडणार नाही. आता बघा, हे एक उदाहरण आपण समजून घेऊ, म्हणजे आपल्याला नियंत्रण का गरजेचं आहे ते लक्षात यायला लागेल. तोरण घराला कधी बांधलं जातं? घरात काहीतरी मंगल कार्य असतं तेव्हाच. आता घरात मंगल कार्य आहे म्हणजे त्या घरामध्ये पक्वान्न हे बनवले जाणारच, पुरणपोळी असेल, गोडधोड असेल, जे काय असेल. महानुभाव संप्रदायात असं म्हटलेलं आहे की त्या घरी भिक्षा मागायची नाही. का तर दिलेल्या भिक्षेमध्ये जर अर्धी पुरणपोळी मिळाली असेल आणि ती जर तुम्ही खाल्ली तर तुमची जीभ उद्या पण पुरणपोळी मागू शकते. म्हणून त्या घरी भिक्षाच मागायची. म्हणजे जीवाला मिष्टान्नाची सवय जर लागली तर ते परत परत मागू शकतं. म्हणून त्याला इंद्रियावरती त्या नियंत्रण ठेवायचं, जिभेवरती नियंत्रण ठेवायचंय, त्यासाठी तुम्हाला त्याग करावा लागतो. म्हणजे बघा, स्थितप्रज्ञता प्राप्त करायची आहे तर इंद्रियांवरती नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. इंद्रियांवरती नियंत्रण मिळवायचं आहे म्हणजे तुम्हाला त्याग करावा लागतो. म्हणजे जी काही मनात इच्छा निर्माण होते तिचा तुम्हाला हनन करावं लागतं, ती इच्छा मारावी लागते. आता ती इच्छा सकारात्मक की नकारात्मक हा पुन्हा प्रश्न निर्माण होतो.
मग तुम्ही म्हणाल सर इच्छाच मारायची तर मग श्रीकृष्ण अर्जुनाला इच्छा निर्माण करण्यासाठीच तर समजावून सांगताय. मग तिथे धर्म आणि अधर्म, मागच्या सत्रामध्ये धर्म आणि अधर्माचा संदर्भ वाघसरांनी सुंदररित्या सांगितला होता. हे कुठल्या धर्मासाठी अर्जुनाला प्रेरित करायचंय आणि कुठल्या अधर्माचा विनाश करायचा आहे. म्हणून त्या अनुषंगाने इंद्रियांवरती नियंत्रण मिळवायचं असेल तर तुम्हाला त्याग करावा लागेल. आणि मग त्यागासाठी मग आपले जे 5 ज्ञानेंद्रिय आहे या पाचही ज्ञानेंद्रियांवरती तुम्हाला ताबा मिळवता आला पाहिजे. मग आता एक साधंच उदाहरण आपण घेऊया. तुम्ही रस्त्याने जात आहात आणि बाजूला काहीतरी घाण पडलेलं आहे आणि ती दुर्गंधी तुम्हाला येते आहे आणि तुम्हाला ते टाळायचं आहे, ती दुर्गंधी तुम्हाला घ्यायची नाही, तुम्हाला नाकावरती नियंत्रण मिळवायचं आहे. म्हणजे एक उदाहरण सांगतो, तसं कानाच्या बाबतीतही आहे. वाईट विचार तुम्हाला ऐकायचे नाही पण ऐकू येत आहेत, त्याला काय पर्याय आहे आपल्याकडे? त्याला सुद्धा पर्याय माऊलींनी सांगितलेला आहे. काय पर्याय आहे त्याच्यासाठी? तुम्हाला तुमचे इंद्रिय नियंत्रित करायचे म्हणजे बंद करून ठेवायचे नाहीयेत, त्याला चांगल्या गोष्टीमध्ये गुंतवायचं आहे, त्याला डायव्हर्ट करून टाकायचं. ते डायरेक्ट थांबू शकत नाही, त्याला डायव्हर्ट करायचं. म्हणजे तुमच्या मनाला वाईट विचार ऐकू येत असतील तर तुम्ही चांगला विचार करायला लागा, बाहेरचं ऐकू येणं बंद होईल. तुम्हाला दुर्गंधी येत असेल तर तुम्ही घेतलेल्या चांगल्या सुवासाची आठवण करा, तुम्हाला चांगला सुवास यायला लागेल. आत्ताच मला वाटतं कालच काय की संमोहन शास्त्राचा प्रयोग आपल्या महाविद्यालयामध्ये झाला. तिथे हीच कल्पना करण्याचा प्रयत्न आणि तुम्हाला त्या जगामध्ये पलायन करायला लावण्याचा प्रयत्न हिप्नॉटिझम सारख्या विषयातून केला जातो. तुम्हाला भौतिक जगातून जे तुमचं जगणं जे दुःखी आहे, या दुःखी जगण्यातून तुम्हाला आनंददायी जगण्याकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न त्या नव्या प्रयोगातून केला जातो. म्हणजे पलायनवाद नावाचा एक प्रयोजन पाश्चात्य साहित्यशास्त्रज्ञांनी मांडलेलं सुद्धा आहे. आपण एखादा चित्रपट पाहतो म्हणजे काय करतो, आपण वास्तविक जीवनातून चित्रपटाच्या जीवनामध्ये काही वेळासाठी का होत नाही पलायन करतो आणि 3 तासामध्ये आपल्याला असं वाटायला लागतं की त्या चित्रपटातलाच मी एक भाग आहे असं म्हणून आपण 3 तास घालवतो आणि बाहेर आल्यानंतर वाटतं की अरे वा किती फ्रेश झालो. साधा अर्थ एवढाच आहे की तुम्ही वास्तविक जीवनापासून पळ काढलेला आहे, तुम्ही दुसऱ्या काल्पनिक जगामध्ये पलायन केलेलं आहे. असं काल्पनिक जगात पलायन करून सुद्धा तुम्हाला शाश्वत सुख मिळणार नाही, काही वेळेपुरतं मिळेल.
पण इथे श्रीकृष्ण शाश्वत सुखाची संकल्पना अर्जुनाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत, येव्हा समजावून सांगतायत. आणि म्हणून त्या दृष्टीने इंद्रिय नियंत्रण असेल, त्यासाठी त्याग असेल, त्याग कसा करायचा तर ते इंद्रिय जे आहेत ते दुसऱ्या चांगल्या सकारात्मक गोष्टीमध्ये गुंतवले पाहिजे. जर आपण आपल्या घरात सकारात्मक वातावरण तयार जर केलं नाही तर आपल्या मुलांवरती संस्कार होणार नाही, आणि आपल्या मुलांवरती जर संस्कार आपण केले नाही तर बाहेर जगामध्ये अनेक लोक त्यांना संस्कार देण्यासाठी बसलेले आहेत. मग ते कोणत्याही प्रकारचे असू शकतात, चांगले असतील वाईटही असतील. म्हणजे आपण आपल्या मुलांना कधी शिव्या शिकवतो का? कधीच शिकवत नाही, पण तरी आपली मुलं शिकतात. याचा अर्थ त्यांना कोणीतरी बाहेरही शिकवतं. म्हणून आपल्या इंद्रियाला आपणच चांगल्या गोष्टी शिकवल्या पाहिजे, चांगल्या गोष्टीमध्ये त्यांना गुंतवलं पाहिजे. जर चांगल्या गोष्टीत त्यांना गुंतवलं नाही तर वाईट गोष्टी तयारच आहे त्याला ॲक्सेप्ट करण्यासाठी. म्हणून अर्जुनाला हेही समजावून सांगितलं जातंय की तू चांगल्या दृष्टीने या युद्धाकडे पहा. हे पाप होणार आहे म्हणून तू लढणार नाहीये, हा तुझा भ्रम आहे. आणि मग याच्याही पुढे जाऊन इंद्रियांना सकारात्मक गोष्टीमध्ये गुंतवायचं आहे. याच्याही पुढे जाऊन श्रीकृष्ण असं सांगतायत की तुला जे वाटतंय की पाप घडेल वगैरे, हे पाप घडणार नाही. त्याचं कारण असं आहे की तुझ्यामध्ये असलेलं जे आत्मस्वरूप आहे तुला त्याचा परिचय करून घ्यावा लागेल. आता प्रक्रिया कशी आहे बघा, स्थितप्रज्ञता प्राप्त करायची आहे इंद्रिय नियंत्रणामुळे. इंद्रिय नियंत्रण त्यागातून मिळणार आहे, त्यागामुळे आत्मस्वरूपाची प्राप्ती तुम्हाला होणार आहे. आणि आत्मस्वरूपाची प्राप्ती झाली की तुम्ही शाश्वत सुखाच्या मूळ गाभाऱ्यापर्यंत पोहोचणार आहे. म्हणजे तुम्हाला अंतर्मनामध्ये आत आत घेऊन जाणारा हा प्रवास आहे, तो बाहेर येणारा प्रवास नाहीये, आत घेऊन जाणारा प्रवास आहे. बघा आता अलीकडच्या काळामध्ये एक आत घेऊन जाण्याच्या अनुषंगाने एक उदाहरण सांगतो. अलीकडच्या काळामध्ये सगळ्याच विषयांना प्रात्यक्षिक परीक्षा अभ्यासक्रमामध्ये अनिवार्य करण्यात आलं. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला की भाषा विषयवाल्यांनी काय प्रॅक्टिकल घ्यायचं, किंवा मी जेव्हा MA ला शिकत होतो तेव्हाही अशा प्रकारचा एक संदर्भ आला होता. भाषा विज्ञानासारखा विषय समजावून घ्यायचा आहे म्हणजे तो जो वर्ण आहे तो नेमका कसा निर्माण झाला हे जर आपल्याला समजावून घ्यायचं तर आपल्याला आपल्याच अंतर्मनात डोकावं लागतं. मग ते कंठ्यवर्ण कसे, मूर्धन्य कसे, तालव्य कसे, ते कुठून उच्चार होतात त्याचे. समजा ट ठ ड ढ न हे साधी ओळ आहे, ट ठ ड ढ न ही तालव्य आहे.
मग ती कशी निर्माण होते तिला तालव्य म्हणायचं. मग अभ्यासक्रमात किंवा एखाद्या पुस्तकात म्हणलंय म्हणून म्हणायचं का? मग आमच्या सरांनी आम्हाला सांगितलं तुम्ही स्वतः अनुभव करून बघा आणि मग विश्वास ठेवा. मग डोळे बंद करून आपण विचार करत बसतो आणि मग आपल्या मुखविवरातल्या हालचालींवरती आपण लक्ष द्यायला लागतो आणि मग लक्षात येतं की अरे हो, हे इथून याचा उच्चार सुरू होतो म्हणून याला मूर्धन्य म्हटलेलं आहे, म्हणून याला तालव्य म्हटलेलं आहे, म्हणून याला कंठ म्हटलेलं आहे. तसं श्रीकृष्ण अर्जुनाला अंतर्मनामध्ये प्रवास करायला लावतायत. हा अंतर्मनातला प्रवास आपल्याला सुद्धा शाश्वत सुखाकडे घेऊन जाणार आहे. त्या दृष्टीने काही उदाहरणं तुमच्या समोर ठेवतो. आता स्थितप्रज्ञ माणसाच्या लक्षणांमध्ये जसं इंद्रिय नियंत्रण याच्यावरती आपण बोललो, तसा दुसरा त्याचा भाग आहे आसक्ती. कुठल्याही विषयाची आसक्ती जी आहे ती तुम्हाला इंद्रिय नियंत्रण होऊ देत नाही. तुमची इच्छा आहे ती, मला हे करायचंय, मला हे खायचंय, मला ते पाहायचंय, मला हे ऐकायचंय, ह्या ज्या इच्छा आहेत तुमच्या, ह्या म्हणजे तुमच्या मनाला चिकटलेली आसक्ती आहे, कुठल्याही विषयाची आसक्ती आहे. तुम्हाला त्याच्यापासून अनासक्त व्हायचं आहे. तर अनासक्त होण्यासाठी आता एक माऊलींची ओवी आहे, नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती, आणि सुखाची या आरती अडपैजेना. सुख आणि दुःख हे येणार आहे, जाणार आहे. ह्या भौतिक गोष्टीमध्ये जर आपण अडकून पडलो तर आपण त्या शाश्वत गोष्टीकडे पोहोचत नाही. म्हणून तुम्हाला जे अडथळे मध्ये येत आहेत ते अडथळे पार करायचे तर त्याच्यासाठी तुम्हाला स्थितप्रज्ञ म्हणजे बौद्धिक आणि मानसिक आणि भावनिक स्थैर्यता प्राप्त करावी लागेल. तुम्हाला तुमच्या भावनांवरती नियंत्रण ठेवावे लागेल. त्या भावनांवरती नियंत्रण ठेवल्यानंतरच तुमची बुद्धी स्थिर होईल आणि मन हळूहळू शांत व्हायला लागेल. आणि मग एकदा तुम्ही त्या शांत मनाच्या अवस्थेपर्यंत पोहोचलात की ती साधना तुम्हाला नित्याने करत गेलात की मग तुम्ही आपोआप आत्मज्ञानाच्या प्रवासाकडे जायला लागता आणि मग आत्मज्ञानाची प्रचिती आपल्याला होते. आता आत्मज्ञानाची प्रचिती होणे म्हणजे काय? मी मी नाहीच आहे, आत्मा आहे. त्याच्यासाठी माऊलींनी वापरलेलं उदाहरण आहे की एखाद्या महासागराला अनेक नद्या जाऊन मिळतात.
त्या नद्या कधी असं म्हणत नाही मी गंगा आहे, मी यमुना आहे, मी सरस्वती आहे, मी गोदावरी आहे. त्या सगळ्या तिथं एक होऊन जातात. तसं या कुरुक्षेत्रावरती उपस्थित असलेल्या प्रत्येक माणसामध्ये असणारा जो आत्मा आहे तो आत्मा मृत्यूनंतर सगळा एकत्र महासागरामध्ये विलीन होणार आहे. त्यामुळे तू त्यांना मारलं काय नाही मारलं काय ही फक्त शारीरिक आणि दिसणारी कृती आहे. तुझं शरीर त्या शरीराला मारतंय, त्याचा आणि तुझा आत्मा एकच आहे. महासागरामध्ये नद्यांचं पाणी जेव्हा मिळून जातं तेव्हा ते एकच होऊन जातं, त्यांची चव सुद्धा एकच होते, तसं आत्म्याचं सुद्धा आहे. ही आत्मस्वरूपाची प्रचिती श्रीकृष्ण अर्जुनाला या ओव्यांच्या माध्यमातून करून देण्याचा प्रयत्न करतायत असं माऊली म्हणतायत. स्थिर बुद्धी कशी असते तर समुद्रातल्या पाण्यासारखी आहे. भरती आली काय ओहोटी आली काय. समजा सगळ्या नद्यांनी ठरवलं की समुद्रात जाऊन मिळायचंच नाही, समुद्रातलं पाणी कमी होईल का? कमी होणार नाही. ज्याचं कमी होत नाही, जास्तही होत नाही, त्यालाच तर आपण समुद्र म्हणतो. बाकीचे तर आपले तलाव आहेत, वेगवेगळे प्रकल्प आहेत. समुद्र त्याच्यामुळेच म्हटला जातो ज्याच्यावरती कशाचाही फरक पडत नाही. पाऊस पडला काय, नाही पडला काय, नद्यांना पूर आला काय, नाही आला काय. ग्रीष्म काळामध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये नद्या कोरड्या पडतात, म्हणून समुद्रातलं पाणी कमी होत नाही, पाणी तेवढंच आहे. दुसरी आणखी एक महत्वाची गोष्ट माऊलींनी त्या समुद्राच्याच उदाहरणातून अधोरेखित केली आहे, ती म्हणजे मर्यादा. कुठं कितीपर्यंत जायचंय, समुद्र कधीही त्याची मर्यादा ओलांडत नाही. त्याचा जो ठरलेला किनारा आहे तितकंच त्याचं पाणी येणार, तितकंच जाणार. म्हणजे आपण हौशेने अनेक समुद्र किनारी फिरायला जातो, आपल्याला तिथं काही ठरलेल्या गोष्टी दिसतात. भरती आली तर इथपर्यंत पाणी येणार, ओहोटी आली तर इथपर्यंत येणार. मनाच्या दृष्टीने सुद्धा तेच आहे, मला हे करायचंय पण इथपर्यंत, त्याच्या पुढे नाही. ह्या मर्यादा आपण आपल्या मनाला घातल्या पाहिजे. नाही तर मग इंद्रियांवरती नियंत्रण मिळवायचंय, षडरिपूंवरती नियंत्रण मिळवायचंय आणि मग सगळं शून्य होऊन बसायचं का? तेही शक्य नाही. सगळं सोडून द्यायचंय, कशाची मोहमाया आपल्याला मनी ठेवायचीच नाहीये. मी आत्मा आहे, मला काहीच करायचं नाही असं म्हणून चालेल का? समजा उद्या मला सांगितलं हे एवढा किराणा घेऊन या, मी म्हटलं मी आत्मा आहे, मला काही गरज नाही, असं म्हणून चालणार नाही. त्याच्यासाठी सुद्धा मर्यादा आहे, म्हणून त्या मर्यादेचं पालन करणं सुद्धा गरजेचं आहे.
आणि ही मर्यादा, हे जे आत्मज्ञान आहे, हे कधी प्राप्त होईल आपल्याला? मीपणाचा अहंकार गळल्यावर. मीपणाचा अहंकार जोपर्यंत गळत नाही तोपर्यंत हा आत्मस्वरूपाची प्रचिती आपल्याला येणारच नाही. कारण तोपर्यंत आपण जागृत अवस्थेत आहे, चेतन अवस्थेत आहे, मी आहे. म्हणजे हा मीपणा आपल्यामधला जेव्हा गळून पडतो, आपण जेव्हा अहंकार शून्य होतो, तिथून पुढे आत्मज्ञानाच्या दिशेने आपला प्रवास सुरू होतो. या 100 ओव्यांमध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट येते, ती म्हणजे निष्काम कर्म. कुठल्याही फळाची अपेक्षा न करता कर्म करणे. आता हे सूत्र आपण अनेकदा ऐकलेलं आहे, कुठल्याही फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहणे. आजच्या जगामध्ये हे कितपत संयुक्तिक वाटतं, कुठल्याही फळाची अपेक्षा न करता कर्म करणे, कारण आपण अपेक्षेशिवाय कर्मच करत नाही. कर्म करणं हो की ना हो, पण अपेक्षा पहिली करतो. म्हणजे आपण या सगळ्या गोष्टींपासून किती दूर आहोत हे आपल्या लक्षात यायला लागतं. आता श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की जिंकणार कोण आहे, युद्धामध्ये मरणार कोण आहे याची चिंता तू करू नको, तू फक्त तुझं कर्म करत राहा, तू तुझं कर्तव्य कर. आणि कर्तव्य काय आहे तर युद्ध करणे हेच तुझं कर्तव्य आहे, कारण तो तुझा धर्म आहे आणि तू त्या धर्मासाठी लढलं पाहिजे. निष्काम कर्म तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टीतून मुक्त करतं, चित्ताची शुद्धी करतं, आध्यात्मिक उन्नतीकडे आपण जायला लागतो आणि मग आपल्याला शाश्वत अशी मानसिक शांती मिळायला लागते. तर एकंदरीत या 100 ओव्यांमध्ये स्थितप्रज्ञ माणसाची लक्षणं, जी इंद्रियांवरती नियंत्रण असेल, आत्मज्ञानाची प्रचिती असेल, त्यानंतर शाश्वत समाधान असेल, सुखदुःखामध्ये स्थिर राहण्याचा गुणधर्म असेल, आसक्तीचा विषय असेल, अहंकार शून्यता असेल, अशा वेगवेगळ्या लक्षणांवरती विवेचन करून निष्काम कर्मावरती आपण आज या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. या ठिकाणी मला परत बोलण्याची संधी मिळाली. माझ्या अल्पबुद्धीला जे काही आकलन झालं ते आकलन मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आयोजकांचे पुनश्च एकदा धन्यवाद मानतो आणि थांबतो.